शेतकऱ्यांची कंटाळून आत्महत्या या कथामध्ये आपण एका गावामध्ये एक शेतकरी व त्याला दोन मुलं आणि एक मुलगी होती. मुलीचे नाव मेघना आणि लहान मुलाचे नाव सागर. अनिल हा सगळ्यात मोठा मुलगा होता. तो पंधरा वर्षाचा होता. सागर आठ वर्षाचा होता. मेघना बारा वर्षाची होती. वडिलांचे नाव काशीराम, आईचे नाव सुमन. हे सर्व कुटुंब राहत होते. तिघांची मुलांचे शिक्षण चालू होते. आई वडील शेती करत होते. दरवर्षी जून महिन्याची वाट पाहत होते. आता जुव लागला होता. पाणी काही पडलं नव्हतं. जून पहिली तारीख लागली, पण पाणी कधी पडेना. परत वाट पाहत दहा जून झाला, पण पाणी काही पडेना. परत वाट पाहून वीस जून झाला, पण पाणी काही पडेना. आता काशीरामला काही कळेना. सावकाराचे कर्ज चार लाख रुपये घेतले होते. ते यावर्षी थोडी थोडी करून देणार होते. काय करावं काही समजत नव्हतं. जुलैचा महिना लागला. पाण्याची सुरुवात झाली. चांगल्या प्रकारे पाणी पडलं आणि काशीराम वावरामध्ये बाजरी पेरली, मका टाकली, सोयाबीन टाकली, कपाशी लावली. हे सर्व लावून पुन्हा एकदा पाण्याची सुरुवात झाली. काशीराम खूप खुश झाला होता. सुमन ज्याच्या अर्धांगिनी, ती पण खूप खुश झाली होती. तिने मुलं शाळेमध्ये जात होते. शाळेमध्ये खूप खर्च लागत होता. मोठा मुलगा अनिल हा पंधरा वर्षाचा होता. त्याचे शिक्षण दहावी चालू होते. सगळ्यात लहान मुलगा सागर आठ वर्षाचा होता. तो पाचवीला होता. मेघना बारा वर्षाची होती. ती सातवीला होती. तिघांचं पण शाळेमध्ये खर्च चालू होता. वह्या, पेन, पुस्तक, बॅग वगैरे वगैरे खर्च चालूच असतो. शाळेमध्ये खर्च लागत होता. आता पाण्याची सुरुवात चांगल्या पडल्यामुळे माल चांगला आला होता. आता माल निघण्याचा टाईम आला होता. अशा वेळी मक्काला भाव नाही, बाजरीला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, कपाशीला थोडाफार भाव होता. तेवढ्यात काही भागात नव्हतं कर्ज. गौतम सावकार फार वाईट माणूस होता. तो माल निघाला की व्याज घेण्यासाठी दारामध्ये येत होता. आता माल निघाला. काशीराम आणि सुमन माल विकून घरी आले. तेवढ्यात सावकाराला आला. घरात येऊन बसला आणि पैसे मागण्यासाठी सांगितलं की माझे चार लाखाचं व्याज आता एका वर्षाचं असेल पंचवीस हजार रुपये मला तुम्ही द्या. मला जे पन्नास हजार रुपये आले होते त्यामध्ये सावकाराचं कर्ज व्याज पंचवीस हजार रुपये झालं होतं. समोर आणि काशीरामला काही कळेना. त्यांनी पंचवीस हजार काढले आणि पंचवीस हजार रुपये सावकाराकडे दिले. सावकार तिथून उठून गेला. त्यानंतर मोठ्या मुलांचा फोन आला, घरी मला शाळेमध्ये दहावीची परीक्षाची फीस भरायची आहे, तिला एक हजार रुपये लागतात. काशीराम म्हटले ठीक आहे. त्यानंतर मेघना हे सांगितलं की पैसे देणार आहे बाबा. सरांनी सांगितलं ठीक आहे. त्यानंतर सागर शाळेतून फोन आला, त्याला पण एक हजार रुपये फीस मागितली. बाबा म्हणतात हो देतो मी. सुमन आणि काशीराम यांनी आधीच पंचवीस हजार सावकाराला दिले होते. आता शिक्षणासाठी शाळेमध्ये पाच हजार रुपये तिन्ही मुलाला फीस भरण्यासाठी परीक्षेची लागत होती. त्यानंतर जे आपण खत बी जे उधार आणले होते कृषी दुकानातून त्याचे पैसे पंधरा हजार रुपये झाले होते, ते पण काशीरामने नेऊन दिले होते. आता उरले होते फक्त पाच हजार. त्यामध्ये घरचा खर्च त्यामध्ये तीन हजार रुपये लागले. त्यानंतर दोन हजार रुपये उरले होते, त्यामध्ये रोजदाराचेही होते, त्याला ते दोन हजार रुपये दिले होते. आता खाली काही उरले नव्हते. काशीरामला काही कळेना. सावकाराचे कर्ज, मुलांचा शिक्षणाचा, घराचे खर्च काहीच कळत नव्हतं. चार लाख रुपये सावकाराचे कर्ज, त्यामध्ये व्याज पंचवीस हजार भरून होते, व्याज भरून दिला. आता काशीरामला काही कळेना काय करावं. इतकी शेतीमध्ये मशागत करून आपल्याला माल फक्त पन्नास हजार रुपये, त्यामध्ये काही आपल्याला खाली उरलं नाही. सावकाराचे कर्ज फिटलं पण नाही. माल भरपूर टाकला होता, भरपूर खत पाणी दिलं होतं, पण पाणी उशिरा पडल्यामुळे मला चांगला झाला नाही आणि मालाला भावसुद्धा आला नाही. काशीराम नेहमी विचार करत असताना त्याच्या डोक्यात फक्त सावकाराचं कर्ज, मुलाचा खर्च, घराचा खर्च याशिवाय दुसरं काही कळत नव्हतं. आता त्याला काही सुचेना, काही कळेना. त्याने एक निर्णय घ्यायचा विचार केला की आपण आता हे जग सोडून कुठेतरी जाऊ निघून. आता इथे आपल्याला राहायचं काम नाही. त्याने मध्यरात्री दोन वाजता शेतामध्ये जाऊन आंब्याच्या झाडाखाली खूप रडा, विचार पण खूप केला. तीन मुलांचा पहिला मुलगा अनिल मोठा, दुसरा मुलगा लहान सागर, तिसरी मुलगी मेघना दोन नंबरची होती ती. त्याच्यानंतर बायको सुमन, तिचा पण विचार केला. ते सर्व विचार करून रडू लागला. वरती आंब्याच्या झाडाखाली बसलेला, वरती झाडावर दोरी बांधलेली, फासा करून ठेवलेला. काही क्षणात त्याला हे जग सोडून जाणार होतं. त्याने देवाला हात जोडले आणि म्हटला, यानंतर माझ्या मुलाचं आणि बायकोचं तूच आहे आधार. मी हे जग सोडून चाललो, देवा मला माफ कर. एवढं बोलून त्याने गळ्यामध्ये झाडाला फासा लावला होता. फासा गळ्यात घेऊन पटकन खाली कुदी मारली. त्याने आपले जीवन संपवलं. खूप तळमळ तळमळ करून जीवन त्याचं संपून गेलं. त्यानंतर सकाळी तिने मुलं शाळेत जाण्यासाठी तयार झाले होते. आईने सांगितले, बाबा अजून आले नाही. शेतातून तेवढ्याच एका जणांचा आवाज आला, काशीरामने फाशी घेतली आंब्याच्या झाडाखाली. सुमनच्या पायाखालची जमीन पुरी सरकून भरून गेली होती. तुला काय करावं असं काही कळेना. पटकन तिन्ही मुलं आणि ती पण शेतामध्ये गेली. शेतामध्ये गेल्यास पाहिलं की काशीरामने आंब्याच्या झाडाखाली गळ्याला फासा लावून स्वतः आत्महत्या केली होती. त्याला आधार संपलं होता. आता जो सावकार गौतम होता तो सुद्धा आला होता. त्याने पाहिलं काशीरामने फाशी लावलेली आहे. आता आपण इथून निघून तर चला. त्याने पळ काढला. त्याला वाटलं असेल आपल्यामुळेच फाशी घेतली आहे. सुमन आणि तिन्ही मुलं फार रडत होते. काहीच कळेना असं झालं. आत्महत्याचं कारण मी काहीच नव्हतं, पण ज्या व्यक्तीला ताण असतो त्यालाच माहीत असतं की आपण हे जग संपावं पाहिजे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला या कथामध्ये काय वाटलं? काशीरामने स्वतः गळ्याला फाशी घेऊन हे जग सोडून दिलं आणि बाकीचे तीन मुलं आणि बायकोचा विचार नाही केला. स्वतःही फाशी घेऊन सावकाराचं कर्जामुळे. मग तुम्हाला काय वाटलं या कथामध्ये? काशीरामने चुकीचा निर्णय घेतला की मजबुरीने फाशी घेतली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.